दहा कापसासाठी सात हजार दोनशे रुपयांचा हमीभाव निश्चित करण्यात आला. खुल्या बाजारात मात्र सहा हजार तीनशे रुपयांचा दर मिळत आहे. हमीभावापेक्षा तब्बल नऊशे रुपयांनी कमी. बरं, हमीभाव मिळणार तरी कसा? कापूस पणन महासंघाचे केंद्र अजूनही उघडलेले नाहीत. सीसीआयने मोजकी केंद्रे उघडली आहेत. शेतकरी या केंद्रांवर गेले तर अटींची यादी दाखवली जाते. मग कापूस विकायचा तरी कुठे? या व्यवस्थेला कंटाळून वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्याने गाडी भरून नेलेला कापूस पेटवून दिला. उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभावाची मोदी सरकारची गॅरंटी कुठे हरवली, असा संतापजनक सवाल विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. सरकारने शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी कापूस पणन महासंघाची केंद्रे तातडीने सुरू करावीत. सात हजार दोनशे प्रति क्विंटलच्या हमीभावाने कापूस खरेदी करावा. खरेदी केलेल्या कापसाचे धनादेश तातडीने देण्यात यावेत. सीसीआयच्या जाचक अटी रद्द करण्यात याव्यात, असेही वडेट्टीवार यांनी सरकारला खडसावले आहे.